आता आपली इथेच एक नाईट हॉल्ट आहे. आजचा दिवस आपला इथेच असणार आहे. हा समोर आहे, हा जो दिसतोय हा जुडा का तालाब. हे आता पाणी गोठलेलं आहे, पूर्ण बर्फ झालेला आहे. आणि हे आपले हे किचन आहे, तिकडे आपले झोपण्यासाठीचे टेंट आणि हे आहेत, हे वॉशरूम आहेत. म्हणजेच इथे 1 नंबर 2 नंबर केलं जातं. आपले थोडं लांब असतं, लेडीज आहेत त्या लेडीजचं आहे. आणि हे याच्या आतमध्ये असं 2 फळ्या लावलेल्या असतात. सकाळचे 10 वाजलेत. जिथून पाणी जातो तिथून बघा हे पाण्याचा बर्फ झालेला आहे. जिथून पाणी वाहतं ते बर्फ गोठले.
वाला दिन होने वाला है, गिव अप नहीं करना है। थक जा रहे हो तो रेस्ट करो, डीप डीप ब्रीदिंग करो, पानी पियो, बट रुकना नहीं है यार। कंटिन्यू वॉक करते रहना है, स्लो स्लो एकदम रिदम में, छोटे छोटे स्टेप, ज्यादा बड़े स्टेप लेने की जरूरत नहीं है, ठीक है। किसी को ओवरटेक नहीं करना है, रेस नहीं है ये, एक दूसरे को सपोर्ट करना है, ठीक है। हम एक टीम है, ठीक है।
ठीक आहे.
और चलते चलते अगर गला सूख रहा है, तुमने कैंडीज लिए, कैंडीज मुंह में डालो और चलो।
गोबर चिखल आणि शेणातून इथे खच्चर सर्व शी करून गेलेत. शी.
नमस्कार मित्रांनो, केदारकंठाच्या भाग 2मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण साक्री विलेजमधून पायी चालत निघालो आहे. ते आपला पहिला दिवस असणार. जुडा का तालाब म्हणजे एक तळं आहे, त्या ठिकाणी तळ्यामध्ये बर्फ झालेला असतो. त्या ठिकाणी आपला हॉल्ट आहे, म्हणजे रात्रीचा मुक्काम आहे. जवळजवळ 5 किलोमीटर अंतर आपल्याला चालून तिथे आपण पोचणार आहोत. ट्रेकसाठी लागणाऱ्या ज्या उपयोगी वस्तू असतात त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये पहिल्या भागात पण दिल्यात आणि दुसऱ्या भागात पण दिलेल्या आहेत.
खतरनाक वाटते इकडे. इथले जंगलमध्ये सगळी सरळ उभी झाड आहेत. एक हॉल्ट झालाय, पाणी पिलं, बिस्किट खाल्ले, आता आम्ही पुढे चाललोय.
1-1.5 किलोमीटर चालल्यानंतर आम्हाला बर्फ मिळाला. तिथे आम्ही थोडी मजा घेतली, बर्फावरती लात वगैरे मारून बघितलं आणि आम्ही पुढे निघालो.
मार त्याच्यावर लात मार.
बर्फ तिथे जाड झालेला होता, म्हणजे स्नो नव्हतं, पूर्ण कडक बर्फ होता.
1.5 किलोमीटर वॉक झालेली आहे आणि ह्या टी पॉईंट आहे इथे माझ्या मागे, आणि त्या टी पॉईंटच्या समोर बघा किती बर्फ आहे. हो का, पूर्ण स्नो झालेला आहे. आणि हा समोर माउंटन आहे, त्या तिकडे बर्फ पडला आहे. ह्या इथे पॉईंटला आहे, हे तिकडे समोर दिसते आपल्याला. टी पॉईंट ब्रेक घेतला आहे. हा इथला गोट्यातला चिखल आहे, त्यांचे खच्चर गेले तिकडं, म्हणून आमची टीम बसली इथे चाय प्यायला. ये है अक्षय कुमार डोंबिवली के, फुल स्नो एकदम दबाके
आम्ही 3 किलोमीटर चालल्यानंतर आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात बर्फ भेटला आणि इथे इतका गारवा होता की उलन जॅकेट्समध्ये सुद्धा आम्हाला थोडं थंडी वाटत होती.
लाईन लागलेली आहे बघा. बॅकग्राऊंड येतोय.
अतिशय सुंदर दृश्य आहे, मजा आली. काश्मीर शिवापेक्षा सुद्धा अतिशय भारी.
भारी ना. हा इथे जो बर्फाचा आकार दिलाय हे नंदी आहे आणि हे शिव बसलेले आहेत. बघा तुम्हाला समजते का. चौथा स्टॉप झालाय आणि जुडा का तालाब इथून आपल्याला 600 मीटरवरती आहे. तिथे आपलं स्टे आहे. दुपारचं आणि रात्रीचं जेवण तिथेच होईल. धमाल आहे, जे बोलतात स्वर्ग, जबरदस्त खतरनाक ट्रेक आहे. दिल खुश, पेट हाऊसफुल, बिना खाके भी. मागे पुढे सगळं बर्फ.
शेवटचा 300 मीटर राहिलेला आहे. पाय उचलत नाही, एकदम विधभर एक एक फुटाचे पाय पडतात. हा सुर्वे,
बरोबर आहे. हाय अल्टिट्यूड
पाय उचलत नाही, बॉडी थंड भरली, गालाला एकदम थंड हवा लागते.
आणि जमीन बघा, सांगा त्यांना विरघळली आहे.
आणि हे इथे सगळं स्लिपरी झालेलं आहे, पाय स्लिप मारतायत. हे बघा असा रस्ता आहे इथे आणि हा बर्फ. हे टेंट आहेत, हे इथे काहीतरी बनवलेलं आहे बर्फातली कलाकृती.
पीछे है यहाँ, पीछे पीछे है।
चलो ट्रेकअप
इथे खाली सगळे आहेत, पूर्ण उंच चढाई आहे, बर्फ, थंड हवा, फुल एकदम हवा आहे, थंड गारठा पडलेला आहे, बोलता येत नाही, तोंडातून शब्द थोडेसे वेगळे येत आहेत.
मोंटो.
9100 फीट आपला इथे हाफ ट्रेक झालेला आहे. हे किचन आहे, तिकडे आपले झोपण्यासाठीचे टेंट आणि हे आहेत, हे वॉशरूम आहेत. म्हणजेच इथे 1 नंबर 2 नंबर केलं जातं. आपले थोडं लांब असतं, लेडीज आहेत त्या लेडीजचं आहे. आणि हे याच्या आतमध्ये असं 2 फळ्या लावलेल्या असतात हे. आणि आपला इथे काम झालं इथून बसून की हे जे दिसतंय हा लाकडाचा भुसा आहे. हा लाकडाचा भुसा या थापीने याच्यावर असं टाकून द्यायचा आणि आपलं त्यासाठी पाणी न वापरता इथे टिश्यू पेपर वापरायला लागतो. त्या टिश्यू पेपरने आपण स्वच्छ करायचं. आणि ही झीप आहे, ही चैन लावायची. ओके, तर बर्फामध्ये अशा प्रकारे टॉयलेटला सोय केलेली असते. इथे पाणी वापरू शकत नाही कारण खूप थंड असतं. एक नंबर. असे कुत्रे आपल्या इकडे असले तर कसले भारी वाटले असते. हा आता टेंटमध्ये मला भेटायला आलेला आहे. त्याला क्रीम दिले, बिस्किट दिले, क्रीम पाव दिले. हा आहे टेंट, या आहेत बॅग.
ह्याच्यात आतमध्ये पाय टाकून, ह्याच्या आत पाय टाकून ह्या बॅगेमध्ये झोपायचं असतं. हे 3 बॅग आहेत आणि खाली मॅट्रस आहे. खूप छान आहे इथे, पण पेशन्स पाहिजे आणि भरपूर काही थोडा सहन करावं लागतं. मला पाणी वेळेवर पाहिजे, गरम पाणी. त्यानंतर जेवण जे काय मिळेल ते खाणं आहे. इथला ट्रेक एकदम भारीच वाटला. आता आमचं जेवण झालं. आम्ही ज्या लेकच्या बाजूला आहोत तिथे जेवण झालं. त्याच्या बाजूलाच टेंट आहेत, तर टेंट पण आम्हाला मिळाले. त्याच्यानंतर आम्ही आता सगळे 2-2 थर्मल घातलेले आहेत. एक आहे हा 2, आणि त्यावर आता जॅकेट टाकणार. आता इथे गरमीच पाहिजे आम्हाला, बाकी दुसरं काय नको. ही इकडची कॅप घेतली, अशी लेडीज वाटते पण इथे सर्व ऑल ओव्हर चालतं, जेंट्स पण घालतात, नाहीतर अशी वाटेल की लेडीज कॅप आहे, लेडीज नाही आहे. आणि नेक बेल्ट पण आहे. आता इथे आमचा स्टे आहे. उद्या सकाळी आम्ही निघणार इथून. आत्ताचं टेम्परेचर सांगायचं झालं तर किती, 3 असेल ना, 5 ते 6 मध्ये आहे.
6, 6, 5, 5 असेल.
रात्री -8 मध्ये किंवा 10 मध्ये पण जातं आणि स्नो झाला तर 5ला जातं. आता बघूया मायनस कितीवर जातं त्याच्यावरती समजेल आपल्याला.
मायनस.
<coughs> आता आणलेलं ड्रायफ्रूट वगैरे खातो आणि नंतर झोपायचं.
पूर्वतयारी करतोय आपण.
आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत. आम्ही टेंटमध्ये झोपलोय आणि टेंटमध्ये या स्लीपिंग बॅग आहेत. त्या स्लीपिंग बॅगच्या आपण झीप लावतोय. ही स्लीपिंग बॅगमध्ये आपल्याला खूप गरमी भेटेल. हा जॅकेट, याच्या खाली डिक्याचा वॉर्मर, त्याच्या खाली आपला लक्सचा वॉर्मर, असे 3 लेअर घेऊन झोपतोय. आणि आपण आहोत टेंटमध्ये. हा माझा वरती गॉगल लावलेला आहे, ग्लोव्ज घातलेत, हे इकडचे आहेत. टोपी पण इकडचीच आहे, हिमालयन टोपी. आता आपण झोपतोय. आपण डायरेक्ट आता उद्या सकाळी भेटू. Good night. 7 February 2023. जेवलोय सगळे, आता सगळे टेंटमध्ये आहेत. जुडा तलावच्या इथे आमची पहिली सकाळ. टेंटमधून बाहेर आलोय आणि समोर नजारा जो काल होता तसंच, बाकी ठिकाणी बर्फ पडलाय. माझे मित्र पण उठलेत.
आता गोप्रो ढूस झालेला आहे, बॅटरी लो झाली म्हणून मी मोबाईलने शूट केलं आहे. आता इथे सकाळी उठल्यावरती आपला पहिला कार्यक्रम असतो टॉयलेटला जायचा, तर इथे पाणी वगैरे काय भेटत नाही, टिश्यू पेपरनी काम करावं लागतं आणि मग आपला पुढे नाश्ता वगैरे घेऊन आणखीन पुढे जायचं आहे. एक ट्रेक अजून बाकी आहे एक दिवसाचा. अरे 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 अरे, मस्त मस्त मस्त, अरे वा अरे वा. डॉगी, हा कुत्रा रात्रभर माझ्यासोबत होता, सकाळी पण आलेला. त्याला मी क्रीम पाव देतोय खायला. टेंटच्या बाहेरच आलाय, टेंटच्या बाहेर बसून होता.
इथून आपण आता पुढचा प्रवास चालू करतोय लहासू बेस कॅम्प.
जोश हुक अल्लाह हुक अल्लाह मारीची टुंबा मारीची टुंबा मजा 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 ए अला बी अला उ अला हा ए अला बी अला उ अला हा हुक अल्लाह हुक अल्लाह मारीची टुंबा मारीची टुंबा मजा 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 ए अला बी अला उ अला हा ए अला बी अला उ अला हा हुक अल्लाह हुक अल्लाह मारीची टुंबा मारीची टुंबा मजा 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 ए अला बी अला उ अला हा ए अला बी अला उ अला हा The Josh! Hi sir! The Josh! Hi sir! Har Har Mahadev! Har Mahadev! Bharat Mata ki Jai! Okay guys, Ganpati Bappa!
वॉरक्राय झाल्यानंतर आम्ही पुढील ट्रेकला सुरुवात केली.
इथे एक मोठं झाड पडलेलं आहे आणि आपला रस्ता त्याच्या खालूनच जायचा आहे वाकून.
सामनाच्या फेसासारखा बर्फ दिसतोय.
ह्या झाडावरती बर्फ साचलाय. आज आपल्याला स्नो नाही आहे इथे, पण जो इथे पडलेला आहे बर्फ तो जवळजवळ 3 फूट आहे आणि आमचा अजून kedarkantha 5 किलोमीटर बाकी आहे. आपण दुसऱ्या दिवसाची वॉक केली 1 किलोमीटर. त्यानंतर इथे एक असा पॉईंट आहे की इथून आपण सगळ्यांना कॉल करू शकतो. इथे जिओला नेटवर्क आहे. हे सगळे कॉलिंगसाठी इथे थांबलेले आहेत. प्रत्येकजण व्हिडिओ कॉल, नॉर्मल कॉल करून आपल्या घरी आपली तब्येतीबद्दल विचारपूस करतायत आणि घरी कळवतायत सर्व.
Full snow.
आपला लास्ट स्टे त्या तिथे आहे. आज इकडे बर्फातच झोपायचं आहे. फुल स्नो इथे. आणि रात्री जर स्नोफॉल चालू झाली तर मग आणखीनच मजा येईल.
हाँ, मैं बनाती हूँ, रोड डालती हूँ। हाँ भाई।
हे इथून एक बर्फातली नदी आहे, हे इथे पाणी वाहते. हा इथून असं खाली चाललेलं आहे, हे वाहतं पाणी आहे, इथून खाली चाललेलं आहे. ही एक दरी आहे, इथून सगळे आपले माउंटेनियर येत आहेत. हा आपला आजचा लास्ट टी पॉइंट आहे. इथून काय आपल्याला घ्यायचं असेल ते घेऊ शकतो. आणि ही समोर जी टेकडी बघताय तीच आहे कंठ केदार, केदारकंठा. इथे आता सर्व फ्रेश होत आहेत आणि आणखीन आपल्याला 1.5 किलोमीटर जायचं आहे. हे इथे स्टेसाठी टेंट आहेत, हे सगळे टेंट आहेत ते स्टेसाठी आहेत. आणि वरून पूर्ण हिमालयातल्या दुसऱ्या टेकड्या दिसत आहेत. या प्रत्येक टेकडीला नाव आहेत.
मास व्ह्यू. फक्त आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहिलेत किंवा पिक्चरमध्ये बघितलेत किंवा कोणत्या चॅनलला बघितलेत, पण हे आज प्रत्यक्षात येऊन हे व्ह्यू बघायला आनंद गगनात मावत नाही.
Left, left, left.